Morning everyone, praise the Lord.
शुभ सकाळ सर्वांना आणि प्रभूची स्तुती असो.
Hope you are doing good today.
आशा आहे की आज तुम्ही बरे आहात.
Let's start our short daily devotion.
चला आपण आपल्या दैनंदिन मनन सुरू करूया.
Today we are going to listen seven things believers should remind themselves of every day.
आज आपण विश्वासणाऱ्यांनी त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये सात गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या कोणत्या आहेत त्या पाहणार आहोत आणि त्या शिकणार आहोत.
First thing, God is my Father.
पहिली गोष्ट की परमेश्वर माझा पिता आहे.
In our day-to-day life, we should have faith on God
आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण देवावर विश्वास ठेवला पाहिजे
as a Father.
एक पिता म्हणून.
He is your Father
तो तुमचा पिता आहे
and He is taking care of you every day.
आणि तो तुमची रोज आणि रोज एका पित्याप्रमाणे काळजी घेत आहे.
He is providing and He is protecting you.
तो तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा पुरवठा करत आहे आणि तो तुमचं संरक्षण करत आहे.
Amen.
Amen.
Second thing, Christ is my Savior.
दुसरी गोष्ट, ख्रिस्त माझा तारक आहे.
Amen.
Amen.
In our day-to-day life, if you believe that Christ is my Savior,
जर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असा विश्वास ठेवू की ख्रिस्त माझा तारणारा आहे,
we will not be afraid of anything
तर आपण कोणत्याही गोष्टीला घाबरणार नाही,
because Christ will protect us.
कारण प्रभू येशू ख्रिस्त आपलं संरक्षण करेल.
Amen.
Amen.
Third thing, heaven is my home.
तिसरी गोष्ट, स्वर्ग माझं घर आहे.
We are not going to live permanently on this earth.
या पृथ्वीवर आपण कायमस्वरूपी जीवन जगणार नाही किंवा राहणार नाही,
Our home is heaven.
परंतु आपलं खरं घर हे स्वर्गामध्ये आहे.
Therefore, we have blessed hope.
म्हणून आपल्याला एक आशीर्वादित आशा आहे.
Amen.
Amen.
Fourth thing, Scripture is my guide.
चौथी गोष्ट, देवाचे वचन हे माझं मार्गदर्शन आहे.
Yes, in our day-to-day life,
आपल्या रोजच्या जीवनामध्ये
Word of God is guiding us.
देवाचं वचन आपल्याला रोज आणि रोज मार्गदर्शन करत असतं.
Hear the Word of God every day.
रोज आणि रोज त्याचं वचन ऐका,
It will guide you and lead you.
ते वचन तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि पुढे घेऊन जाईल.
Amen.
Amen.
Fifth thing, every believer is my family.
पाचवी गोष्ट, प्रत्येक विश्वासणारा माझे घराणे आहे.
As a church, we are body of Christ.
मंडळी म्हणून आपण ख्रिस्ताचे शरीर आहोत,
So we need to love each other.
म्हणून आपल्याला एकमेकांवर प्रीती केली पाहिजे.
Every believer is our brother in Christ
प्रत्येक विश्वासणारा हा ख्रिस्तामध्ये आपली भाऊ आणि बहीण आहे,
because we believe in one God.
कारण आपण सर्वजण एका परमेश्वरावर विश्वास ठेवतो.
Amen.
Amen.
Sixth thing, the gospel is my message.
सहावी गोष्ट, सुवार्ता माझा संदेश आहे.
In our day-to-day life, we have two ways to share the gospel.
आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याकडे दोन मार्ग आहे ज्याद्वारे आपण सुवार्ता सांगू शकतो.
First, we can share the gospel through our words.
पहिली गोष्ट म्हणजे आपण वचनाद्वारे देवाची सुवार्ता लोकांना सांगू शकतो.
Second thing is our life. Through our life, we can share gospel to others.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या जीवनाद्वारे लोकांना सुवार्ता सांगू शकतो.
Our life should be God's message
म्हणून आपलं जीवन हे देवाचा संदेश आणि सुवार्ता बनलं पाहिजे या जगामध्ये.
in this world. Amen.
Amen.
Seventh thing,
आणि सातवी गोष्ट म्हणजे
God's glory is my goal.
देवाचे गौरव माझे ध्येय आहे.
Amen.
Amen.
God has created us for His glory.
देवाने आपल्याला त्याच्या गौरवासाठी निर्माण केलेलं आहे.
We are living for His glory.
आपण त्याच्या गौरवासाठी जीवन जगत आहोत.
Whatever you do, give glory to God.
म्हणून जे काही तुम्ही कराल त्यामध्ये देवाला गौरव द्या,
Because kingdom, power and glory belongs to His.
कारण राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही युगानुयुग त्याची आहे.
Amen.
Amen.
So we want to encourage you, remember these seven things.
म्हणून आम्ही तुम्हाला उत्तेजन देऊ इच्छितो की ह्या सात गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा
Surely God will bless you and use you mightily in His kingdom.
आणि खात्रीने परमेश्वर तुम्हाला अद्भुत रीतीने त्याच्या गौरवासाठी उपयोगात आणेल आणि तुम्हाला आशीर्वादित करेल.
Amen.
Amen.
Let's pray.
प्रार्थना करू.
Heavenly Father, thank you so much for these encouraging thoughts.
स्वर्गातील पित्या, या उत्तेजन देणाऱ्या विचारांसाठी आम्ही तुझे आभार मानतो.
Lord, bless those who are watching and listening this prayer.
देवबापा, जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, ऐकत आहे, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला आशीर्वादित कर
Let your name be glorified in their life.
आणि तुझा गौरव त्यांच्या जीवनाद्वारे होऊ दे.
We bless them in the name of Jesus.
Prabhu येशूच्या नावात आम्ही त्यांना आशीर्वादित करतो
We give you all glory to your name.
आणि सर्व गौरव आम्ही तुला देतो.
We ask this prayer in Jesus' name.
ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो.
Amen.
Amen.
God bless you.
देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.